नमस्कार, मी साक्षी शिंदे. झटपट संवादमध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण घेणार आहोत दिवसभरातील बातम्यांचा झटपट आढावा. रवींद्र चव्हाण यांनी रायगडच्या पालकमंत्रीपदाची धुरा हाती घेतल्यापासून जिल्ह्याचे राजकीय रंग बदलू लागलेत. कर्जत नगर परिषदेचा राष्ट्रवादीचा किल्ला उद्ध्वस्त केल्यानंतर कर्जत तालुक्यातील शिवसैनिकही चव्हाण यांच्यावर फिदा असल्याची चर्चा असून शिवसेनेचे दोन मोठे नेते भाजपच्या वाटेवर असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. माजी आमदार देवेंद्र साटम यांचा पत्ता कट करून शिवसेनेतून येणाऱ्या नेत्याला विधानसभेची उमेदवारी दिली जाण्याची जोरदार चर्चाही सुरू आहे. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी 30 जानेवारीपासून राळेगण सिद्धी येथे उपोषण सुरू केले असून त्यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलन न्यास अकोला जिल्हा शाखेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आले आहे. जिल्हा वाहतूक शाखेच्या विशेष वाहतूक तपासणी मोहिमेअंतर्गत खोपोलीतील 210 वाहन चालकांवर कारवाई करून त्यांच्याकडून 42,000 रुपये दंड वसूल करण्यात आला. ड्रायव्हिंग लायसन्स, गाडीची कागदपत्रे, no entry, seat belt, number plate आदी कारणांसाठी ही कारवाई करण्यात आली. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील अल्लीपूर पोलिसांना मिळालेल्या गुप्त सूचनेच्या आधारे दारूबंदी मंडळ आणि ग्राम संरक्षण दल यांच्या मदतीने पाथरी चौरस्ता येथे कारवाई करत देशदारू जप्त करण्यात आली. खासदार प्रफुल्ल पटेल भंडारा गोंदिया जिल्ह्यासह देशपातळीवर मोठे नेते झाले आहेत. ते भंडारा गोंदिया जिल्हावासियांच्या आशीर्वादामुळेच, असे प्रतिपादन वर्षाबेन पटेल यांनी केले आहे. पत्रकार उत्कर्ष समिती, आधार मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, सामाजिक कार्यकर्ते जनार्दन सिनारे आणि सुनील चौधरी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी तसेच औषधोपचार शिबिराचे आयोजन दुंद्रेपाडा येथील जिल्हा परिषद शाळेच्या आवारात करण्यात आले होते. झटपट संवादमध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.
विश्रांतीनंतर झटपट संवादमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. घेऊयात उर्वरित बातम्यांचा झटपट आढावा. फाजील आत्मविश्वास असल्याने कर्जतमध्ये नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादीचा घात झाला. या पराभवाला अनेक कारणं असली तरी प्रतीक्षाच्या पराभवाने आमदार सुरेश लाड आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना मतदारांनी जमिनीवर आणले आहे. गृहीत धराल तर पराभवाला सामोरे जावे लागेल, असा सूचक इशारा जणू मतदारांनी या निवडणुकीच्या निकालातून राष्ट्रवादीला दिला आहे. मराठा समाजातील बेरोजगार युवकांना उद्योग व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीने अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला असून बँकवाले प्रकरण मंजूर करण्यासाठी टाळाटाळ करत असतील तर सरकार म्हणून आम्हीच बँकेला टाळे लावू, असा इशारा अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी दिला आहे.
अलिबाग तालुक्यातील सरी येथे सोमवारी दुपारी धावत्या कारने पेट घेतला. गाडीच्या चालकाने वेळीच सावधानता बाळगली म्हणून जीवितहानी टळली. मात्र या आगीत कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे. जुन्या पुणे मुंबई महामार्गावर देहूरोड येथे नव्याने बांधण्यात आलेला उड्डाणपूल रविवारपासून वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. त्यामुळे देहूरोड येथील वाहतूक कोंडीची सुटका झाली असून सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते पुलाचे लोकार्पण करण्यात आले. कर्तव्य प्रतिष्ठान संस्थेने स्थापना झाल्यापासून सातत्याने नवनवीन उपक्रम करत सामाजिक, शैक्षणिक आणि ऐतिहासिक क्षेत्रात कर्तव्य जोपासण्याचा प्रयत्न करत एक वर्षाचा टप्पा पार केला. त्यामुळे संस्थेचा प्रथम वर्धापन दिन पोलादपूर ज्येष्ठ नागरिक सभागृहात जल्लोषात पार पडला. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील हसनापूर येथील शासकीय जमिनीवर गावातील नागरिकांनी केलेले अतिक्रमण काढण्यासाठी रामेश्वर राऊत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. अजिंठा लेणीकडून औरंगाबाद जळगाव महामार्ग ते ऐतिहासिक पारोचे थडगे या 3 किलोमीटर अंतराच्या सुमारे 2 कोटीच्या सिमेंट मार्गाच्या कामाचा रविवारी शुभारंभ करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी संस्कारमय प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा अहिल्यादेवी राष्ट्रीय पुरस्कार भारत अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष हेमंत पाटील यांना पालकमंत्री राम शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पौष अमावस्या आणि श्रवण नक्षत्र एकत्र येऊन महोदय पर्वणीचा योग 4 वर्षांनी जुळून आल्याने तालुक्यातील विविध गावातील 10 देव देवता, पालखी, निशाणी, तरंग देवतांनी रयतेसह वेंगुर्ला सागरेश्वर समुद्रकिनारी तीर्थस्थान केले. महात्मा गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त सेवाग्राम आश्रमात आदरांजली कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी नई तालीम या महात्मा गांधी यांनी सुरू केलेल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी अखंड सूतकताई करून आदरांजली वाहण्यात आली. झटपट संवादमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.